प्रयोगाचे किती प्रकार आहेत? तीन. किती प्रकार आहेत? तीन. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. तर आता आपण कर्तरी प्रयोगाविषयी काही वाक्यांचा अभ्यास करणार आहोत. बघा, मी इथे एक वाक्य लिहिलेलं आहे, समीर आंबा खातो. हे एक वाक्य आहे. आता या वाक्यामध्ये जसं आपण अभ्यासलं त्याप्रमाणे बघा, कर्ता कोण आहे? समीर. कर्म काय आहे? आणि क्रियापद काय आहे? एवढं लक्षात आलं सगळ्यांच्या? आता समजा तुम्हाला जर असं वाक्य दिलं, समीर आंबा खातो, या वाक्यामधलं कर्ता ओळखायला लावलं, कर्म ओळखायला लावलं किंवा क्रियापद ओळखायला लावलं तर तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. जसं की समीर काय आहे? कर्ता. आंबा काय आहे? कर्म. आणि खातो काय आहे? क्रियापद. एवढं समजलं सगळ्यांना? ठीक आहे. आता बघा, इथं एक मूळ वाक्य जे होतं आपलं, समीर आंबा खातो, समीर आंबा खातो. आता आपण कर्तरी प्रयोग ओळखायचा केव्हा? तर जेव्हा कर्त्याच्या कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषाप्रमाणे जर क्रियापदाचं रूप बदलत असेल तर त्या प्रयोगाला काय म्हणतात? कर्तरी प्रयोग. आता आपलं मूळ वाक्य काय होतं? समीर आंबा खातो. आता आपण काय केलं, कर्त्याच्या, कर्ता समजलं तुम्हाला, कर्त्याच्या पहिले लिंग बदलून पाहू. लिंग दोन, किती प्रकारचे लिंग आहेत? तीन. कोणते? नाही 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 लिंग किती प्रकारचे आहेत? तीन. मराठी व्याकरणातले बरं का. एक पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी, बरोबर. आता इथं कर्ता हा जो होता हा पुल्लिंगी होता, बरोबर. तर त्याला काय केलं आपण? स्त्रीलिंगी केलं. म्हणजे समीरचं काय केलं? समीरा. मग समीरा जर कर्ता केलं, म्हणजे समीरच्या जागी जर समीरा लिहिलं तर क्रियापद बदलते काय? पहा बरं, समीरा आंबा खाते. आपलं मूळ वाक्य काय होतं? समीर आंबा खातो. मग जर आपण कर्ता बदल, कर्त्याचं लिंग बदलवलं तर क्रियापदाचं रूप इथं बदललं, बरोबर ना? इथं खातो होतं, इथं काय झालं? खाते, बरोबर. समजलं एवढं? म्हणजे जर कर्त्याचं लिंग बदललं तर क्रियापद बदलत असेल तर तो कर्तरी प्रयोग आहे किंवा असतो. बघा, समीरा लिंग बदललं तर क्रियापद काय झालं? खाते. आता आपण वचन बदलू. काय बदलू? वचन बदलू. वचन किती प्रकार आहेत? दोन. एक वचन, अनेक वचन. आता समीर हा एक होता, मूळ वाक्य काय आपलं? समीर आंबा खातो. समीर हा एक होता. आता काय केलं आपण? एकचा अनेक केलं, ते है ना, ते ते आंबा खातात, ते आंबा खातात, बरोबर. आता आपण समीरच्या ऐवजी काय लिहिलं? ते लिहिलं, म्हणजे वचन बदललं, तर क्रियापद काय झालं? खातात. बदल बदल झाला ना क्रियापदामध्ये, म्हणजे हे कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. आता आपण वचन वचन बदललं आणि लिंग बदललं, आता आपल्याला पुरुष बदलवायचा आहे. पुरुष म्हणजे काय राहते? जसं की मी बोलतोय आता तुमच्यासोबत, बरोबर? तर मी आहे प्रथम पुरुषी. पुरुषाचे तीन प्रकार, प्रथम पुरुषी, तुम्ही झाले द्वितीय पुरुषी, आणि आपण समजा एखाद्या तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असू तर तो झाला तृतीय पुरुषी. म्हणजे मी प्रथम पुरुषी, तुमच्याशी बोलतोय, तुम्ही द्वितीय पुरुषी, आणि तिसऱ्या व्यक्तीबद्दल जर बोलत असू तर तो तिसरी व्यक्ती काय होईल? तृतीय पुरुषी. आता समीर इथं प्रथम पुरुषी होता, आता काय केलं आपण? त्याचं पुरुष बदलवलं, नाही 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 पुरुष बदलवलं, जसं तू केलं, तू आंबा खातोस, क्रियापद बदललं. म्हणजेच काय, तर कर्त्याच्या कर्त्याच्या लिंग कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषाप्रमाणे जर क्रियापद बदलत असेल तर ते कर्तरी प्रयोगाचे वाक्य असतात. समजलं तुम्हाला? आणि कर्तरी प्रयोगाचे जर आपल्याला ओळखायचं, जर खून बघायची झाली तर कर्तरी प्रयोगामध्ये जे क्रियापद राहते हे साधारण वर्तमान काळात असते, आणि कर्तरी प्रयोगाच्या उदाहरणामध्ये किंवा वाक्यामध्ये जो कर्ता असतो आणि कर्म असते याला कधीही प्रत्यय लागत नाही. हे कर्तरी प्रयोग ओळखण्याच्या काय आहेत? खुणा आहेत. समजलं एवढं? ठीक आहे. हे झालं आपलं कर्तरी प्रयोगाविषयी. ठीक आहे.